मुस्लिम समाजाचे धर्मगुरू मोहम्मद पैगंबर यांची जयंतीनिमित्त माधवनगरमध्ये भव्य जुलूस काढण्यात आला. यामध्ये असंख्य हिंदू मुस्लिम बांधवांनी सहभाग घेतला. जुलूसाचे स्वागत चौका चौकामध्ये खाऊ वाटून आणि फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये करण्यात आले. मुस्लिम समाजाचे धर्मगुरू आणि मुस्लिम धर्मसंस्थापक मोहम्मद पैगंबर यांची जयंती जगभर मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. आज माधवनगरमध्ये मोहम्मद पैगंबर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. रविवार पेठेतील मस्जिदपासून जुलूस काढण्यात आला. रविवार पेठेत रंगरेज परिवार यांच्याकडून मुश्ताकभाई रंगरेज, माधवनगरच्या लोकनियुक्त सरपंच अंजू तोरो, माजी पोलीस पाटील, श्री सिद्धेश्वर स्पोर्ट्स क्लब माधवनगरचे सर्वेसर्वा ज्येष्ठ कबड्डी प्रशिक्षक बबन आवळे आणि संजयनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बयाजीराव कुरळे यांच्या हस्ते मिठाई वाटप करण्यात आले. रविवार पेठ चांदणी चौक येथे बेपारी परिवार यांच्याकडून जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे, राजू शेख, सिकंदर बेपारी, अमीन बेपारी, साहिल बेपारी, सुन्नत मुस्लिम जमात अध्यक्ष हाजी हुसेन बेपारी आणि सरदार रंगरेज यांच्या हस्ते केक आणि पाणी बॉटल वाटप करण्यात आले. तर आशिकी रशीद ग्रुप माधवनगर यांच्याकडून मंगळवार पेठ येथे शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे, शाहरुख तांबोळी, शाहरुख मुलानी, सोहेल मुलानी, नदीम शेख, गणेश चौधरी, अरबाज मुलानी आणि सोहेल शेख यांच्या हस्ते आईस्क्रीम, बुंदीचे लाडू आणि बिस्किट वाटप करण्यात आले. तिथून पुढे हा जुलूस माधवनगर मेन रोड ते गांधी चौक आणि पुन्हा रविवार पेठेतील मस्जिदपाशी आला. मस्जिदजवळ सुन्नत मुस्लिम जमात ऑल अक्सा ग्रुप माधवनगर यांच्याकडून शिपी बेपारी, साहिल बेपारी, हनीफ बेपारी, सादिक बेपारी, शाहिद भाई, रेहान निहाल शेख आणि सदस्य यांच्या हस्ते समोसा आणि ज्यूस वाटप करण्यात आले. या जुलूसमध्ये मोठ्या संख्येने लहान, वृद्ध आणि मुस्लिम बांधवांनी सहभाग घेतला. माधवनगर गावातून जेव्हा जुलूस निघाला तेव्हा हिंदू बांधवांनी देखील मुस्लिम बांधवांचे अगदी उत्साहात स्वागत केले. संजय पोलीस गांधीनगर पोलिसांच्या चोख बंदोबस्तात जुलूसची सांगता रविवार पेठेत मस्जिदजवळ करण्यात आली.
आपल्या पैगंबर जयंती ईद ए मिलादुन नबी ह्या जुलूसच्या निमित्ताने माधवनगरमधील सर्व नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि सालाबादप्रमाणे आपण जे वाटप करतो त्या पद्धतीने आज वाटप केलेलं आहे, खाऊ वाटप केलेलं आहे. आमचे माधवनगरचे प्रथम नागरिक तोरो मॅडम, त्याच्यानंतर आमचे सहकारी बबन आवळे साहेब आणि आम्ही सर्वांनी मिळून हे म्हणजे आज पार केलेलं आहे. मॅडम बोला थोडं.
आज पैगंबर जयंतीनिमित्त माधवनगरमध्ये खाऊ वाटप केलेलं आहे आणि पैगंबर जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.